नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो आहोत जना बापू साळुंके यांच्या गुळ कारखाना येथे. तर बघू शकता आपण इथं आता रस हा याच्या चारक्यामध्ये घालून हे बघू शकता तुम्ही, आता रस काढण्याचं काम चालू आहे. तर हा कारखाना म्हणजे संभाजीनगरपासून अवघ्या अठरा एकोणीस किलोमीटर अंतरावर सांजोळ या गावामध्ये स्थित आहे. इथं जर कोणाला जर बिना केमिकलचा भेसळविरहित जर गूळ पाहिजे असेल तरी तुम्ही हा दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही गूळ हा खरेदी करू शकता. तर बघा आता हा रस काढून हा एका हौदामध्ये सर्वप्रथम जमा केला जातो. हे बघू शकता, याला याच्यावरती थोडीफार घाण येते, त्यासाठी याला चाळणी लावलेली आहे. इकडून याचं सायलन्सर आहे, कारण की हा रस चुलीवर तापवला जातो. तर त्यासाठी हे धुपन निघण्यासाठी हे आपल्याला एक त्याला चिमणी मानतो म्हणतो आपण त्याला साध्या भाषेत. आणि जो नंतर तयार रस आहे तो हे बघा आपण इथं हा कढईमध्ये घेतला जातो. सर्वप्रथम पाईपच्या साहाय्याने कॉक चालू करून हा कढईमध्ये हा रस घेतला जातो. त्याच्यानंतर हा रस कढईत घेतल्यानंतर हे बघू शकता इथं खाली चूल आहे, त्याच्यामध्ये हे जे ऊसाचे जे चिपाटा निघता रस काढल्यानंतरच्या, त्या चिपाट्या याच्यामध्ये घालून हा याला जाळ लावला जातो आणि हा रस एकदम तापवला जातो. याला सतत हलवत राहावं लागतं, म्हणजे याच्यातलं जे जास्तीचं पाणी आहे ते सगळं जळून फक्त गुळ गुळ हा शिल्लक राहील. आता बघा तुम्ही, हा गुळ बऱ्यापैकी पन्नास टक्क्यापर्यंत हा घट झालेला आहे. याला असं सतत हलवत राहावं लागतं, खालून जाळ हा सारखा चालू ठेवावा लागतो. आता बऱ्यापैकी हा घट्ट होत चाललेला आहे आता रस. आणि आता हा पूर्ण रस आता यातलं पाणी पूर्ण जाळलं गेलं आणि हा गूळ आपला इथं तयार झालेला आहे. तर गूळ तयार गूळ आता इकडं हे एका खाली परत एक दुसरा हौद केलेला आहे, त्याच्यामध्ये आता हा गूळ ओतून आता हा इथं थंड करण्यात येईल. याला दहा वीस मिनिटाचा वेळ लागेल. हा पूर्ण कढाई रिकामी करून या खालच्या हौदामध्ये आता हे गूळ ओतण्याचं काम चालू आहे. पूर्ण कढाई रिकामी झाली की मग इथं हो हा गूळ दहा वीस मिनिटे हा थंड करण्यात येईल. आणि याच्यानंतर आता तुम्ही बघतच असाल, आता हे गूळ खाली ओतण्याचं काम चालू आहे. पाच दहा मिनिटांनी ऊस थंड झाला, गूळ थंड झाला की मग नंतर आपण जे छोटे बकेटचे साचे तयार करेल कर केलेले त्याच्यामध्ये एक किलोची पॅकिंग, पाच किलोची पॅकिंग आणि दहा किलोची पॅकिंग याच्यामध्ये हा गूळ आता हे बघू शकता आता ह्या थंड झालेला आहे. आणि आता हे भरण्याचं काम इथं मजुरामार्फत चालू आहे. किती नंबर एक क्वालिटीचा गूळ आहे बघा तुम्ही, याची क्वालिटी बघा तुम्ही, याचा कलर बघा, याच्यामध्ये कोणताही केमिकल वापरला जात नाही. हा शुद्ध बिना केमिकलचा गूळ हा इथे तयार केला जातो. आणि याची चव जर म्हणलं आता आम्ही स्वतः हा गूळ खातो तर चव एक नंबर आहे. आता हे पाच किलोच्या, दहा किलोच्या आणि एक एक किलोच्या पॅकिंगमध्ये हा गूळ आपण हे लेबर भरत आहे. जर कोणाला गूळ लागत असेल खात्रीशीर तरी तुम्ही इथे संपर्क करून हा गूळ तुम्ही खरेदी करू शकता. आता बघा, जवळपास आता पूर्ण तयार झालेला आहे. हे बघा, आपण गुळाची चव घेत आहे. नंबर एक गुळाची चव आहे, म्हणजे एकदा खाल्लं तर आपल्याला वाटतं बारंबार गुळ खावा, इतका नंबर एकचा हा गुळ आहे. आता हे पूर्ण जवळपास बकेटी अर्ध्या भर भरणं झालेले आहे. तरी बघा तुम्ही आता आता हे भरून पूर्ण बकेटी ह्या कंप्लीट झाल्या. आता हा गुळ विक्रीसाठी तयारी. बघा तुम्ही आता हा, तर आता हा गुळ पूर्ण तयार झालेला आहे. ज्याला कोणी लागत असेल त्यांनी कृपया जनार्दन बापू साळुंके यांच्याशी संपर्क करावा आणि तुम्हाला गुऱ्हाळाविषयी काय माहिती आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.